Dharashiv च्या उमेदवारीसाठी शिंदेंची शिवसेना आक्रमक झालेली आहे. तानाजी सावंत यांना उमेदवारी मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर सध्या शक्ती प्रदर्शन सुरू आहे. तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांचं ठाण्यातल्या निवासस्थानाबाहेर सध्या जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. तानाजी सावंत समर्थक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर दाखल झाले आणि या ठिकाणी घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. dharashiv लोकसभेतून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतून अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि त्यामुळे तानाजी सावंत आणि त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. Dharashivची जागा शिवसेनेची पारंपरिक जागा आहे आणि ती शिवसेनेलाच मिळाली पाहिजे यासाठी कार्यकर्ते आग्रही आहेत. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्या सोबत आहेत. निकेश, ठाण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची घटना घडतीये, काय नेमके अपडेट्स आहेत, या क्षणी काय घडतंय आणि आतापर्यंत काय घडलंय?
नक्कीच अमोल, जर आतापर्यंत आपण जर पाहिलं तर शिंदेच्या शिवसेनेचे जे विद्यमान खासदार असतील अनेकांच्या तिकीट ज्या आहेत त्या कापल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेत मोठा नाराजीचा सूर आपण पाहिलेला आहे. या अगोदरच आपण जर पाहिलं तर नाशिकच्या लोकसभेच्या वरती शिवसेना आग्रही होती, हेमंत गोडसे हे उमेदवारीसाठी आग्रही होते. ते देखील काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानाबाहेर त्यांनी ठिय्या आंदोलन केलं होतं, मोठं शक्ती प्रदर्शन केलं होतं.
हो
मात्र जर आजचं जर पाहिलं तर धारावी लोकसभा ही जागा जी आहे ती शिंदेच्या शिवसेनेला मिळावा मिळावी ह्या मागणीसाठी पालकमंत्री जे तिथले आहेत तानाजी सावंत, त्यांचे समर्थक असतील, त्यांचे पुतणे जे आहेत धनंजय सावंत हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कार्यकर्त्यांचा मोठा फौजफाटा घेऊन त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातलं जे निवासस्थान आहे त्याच्या बाहेर जे आहे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. काही वेळातच मुख्यमंत्री ठाण्यात दाखल होतील आणि या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करशील, त्यांचं नेमकं म्हणणं काय हे ऐकून घेतील. मात्र पारंपरिक मतदारसंघ हा त्यांचा आहे, अनेक वर्षांपासून शिवसेनेचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. धनुष्यबाण आम्ही तो तिकडे टिकून ठेवलेला आहे. मात्र अशातच अजित पवार यांच्या गटातील जर जर पाहिलं तर अर्चना पाटील यांना अचानकपणे उमेदवारी दिल्याच्या नंतर त्यांचे समर्थक जे आहेत ते नाराज झालेले आहेत. यासाठी ही जागा शिवसेनेला मिळावी या आग्रही मागणीसाठी त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. गेल्या एक तासापासून हे सर्व कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांचं जे ठाण्यातलं निवासस्थान आहे त्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमलेले आहेत.
हो
जोरदार घोषणाबाजी जी आहे ती सुरू आहे. जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची भेट होत नाही, आमचं म्हणणं मुख्यमंत्री ऐकून घेत नाही, तोपर्यंत आम्ही या जागेवरनं हलणार नाही अशी भूमिका या सर्व शिवसैनिकांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री मुंबईत पोहोचल्याच्या नंतर ठाण्यात ज्या वेळेला पोहोचतील त्यावेळेला मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि या सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे याच्यानंतर नेमकं काय तोडगा होतो, मुख्यमंत्री त्यांना काय आश्वासन देत आहेत आणि त्यांचं आश्वासन हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी ते ऐकतायत का किंवा मुख्यमंत्र्यांना यांची नाराजी दूर करण्यास यश मिळते का हे देखील ती पाहणं तितकंच पाहणं गरजेचं राहणार आहे.
खरंय,
अमोल.
निश्चितपणे कार्यकर्ते किती आक्रमक आहेत निकेश, हे तुमच्या पाठीमागून जो आवाज येतोय त्याच्यावरून कल्पना येते आहे. तूर्त धन्यवाद. वेळोवेळी अधिक माहितीसाठी अपडेटसाठी तुमच्याकडे आम्ही येत राहणार.